नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्याय अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आता सायन्सचे प्रश्न बघणार आहोत. मी इथे काय तुम्हाला सगळं एक्सप्लेनेशन नाही देणार आहे. मी फक्त काय करणार आहे की आपण आन्सर की बघणार आहोत, बरोबर आहे? तर मी तुम्हाला फक्त हे आन्सर आहे एवढं सांगेल. वाटलंच तर आपण एक्सप्लेनेशन हे नंतर घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमचा स्कोअर काढायला सोपं पडेल. ठीक आहे, आपण पहिला प्रश्न बघूया, एक्कावन्न नंबरचा. बघा प्रश्न काय होता, खालीलपैकी कोणती भौतिक राशी टकरीच्या दरम्यान अक्षय राहते? इंग्लिशमध्ये वाचा, which physical quantity conserve during collision. त्यांचं म्हणणं असं होतं की दोन वस्तू आहे, समजा मी ही घेतली एक ए वस्तू आणि ही घेतली बी वस्तू, ठीक आहे, त्यांचं कोलिजन झालं समजा, तर काय कॉन्स्टंट राहतं किंवा काय कोणती क्वांटिटी कन्झर्व राहते, तर ती आहे मित्रांनो मोमेंटम. आता हे तुमच्या स्टेट बोर्डमध्ये आहे, बरोबर आहे, आणि हा तुमचा पी वाय क्यू पण, हे लक्षात असू द्या तुम्ही. ठीक आहे, पुढे जाऊया. हा जॉग्राफी मधून आलेला प्रश्न आहे, जॉग्राफी एनसीईआरटी. काय विचारलंय बघा. आता तुम्हाला एक गोष्ट माहिती असेल काय, की आपलं जे युनिव्हर्स आहे ना हे कंटिन्युअस एक्सपांड करतंय. एक्सपांड करतंय म्हणजेच काय, जे ग्रह आणि जे तारे ते एकमेकांपासून काय होत आहे, दूर जात आहे. काय जात आहे, दूर जात आहे. तर त्यावर हा प्रश्न विचारला होता. त्यांनी काय विचारलं, खालीलपैकी कोणत्या निरीक्षणाद्वारे विश्व स्थिर नसून विश्व स्थिर नसून ते विस्तारित आहे याबद्दल पुष्टी मिळते, किंवा तुमचं जे युनिव्हर्स आहे ते कंटिन्युअसली एक्सपांड होतंय हे तुम्हाला कशाहून कळतंय? तर मित्रांनो, हे एनसीईआरटी मध्ये ऑलरेडी एक स्टेटमेंटमध्ये त्यांनी दिलेले आहे की red shift in the light coming from the distant galaxies. तर हे त्याचं उत्तर आहे, हे लक्षात असू द्या. पुढे जाऊया, त्रेपन्न नंबरचा प्रश्न बघा काय, डॅश डॅश या प्रक्रियेत न्यूट्रिनो कण उत्सर्जित होतो. इथे तुम्हाला तीन प्रक्रिया दिल्या आहेत, कोणत्या, alpha decay, beta decay, gamma decay आणि एक्स रे. तुम्हाला इथे प्रोसेस विचारली आहे, बरोबर आहे. डीके ही एक प्रकारची प्रोसेस आहे हे तुम्हाला माहिती असेल, त्यामुळे एक्स रे असंही येणार नाही. सेकंड गोष्ट म्हणजे लॉजिक, जर तुम्हाला नसतंच काही माहिती तर हे लॉजिक तुम्ही वापरायला पाहिजे होतं. दुसरी गोष्ट, जेव्हा अल्फा डीके होतं तेव्हा असं समजतात तुम्ही की अल्फा पार्टिकल बाहेर पडताय. अल्फा पार्टिकल म्हणजे हेलियमचा अणू बाहेर पडतोय असं आपण समजतो, काय त्याचं चार दोन असं आपण लिहितो. गॅमा डीके होतोय म्हणजे एक न्यूट्रल पार्टिकल किंवा मासलेस पार्टिकल बाहेर पडतोय असं आपण समजतो, ज्याची एनर्जी प्रचंड, ज्याची एनर्जी नाही, ज्याचा स्पीड हा प्रचंड असतो, इक्वल टू लाईटचा स्पीड. ठीक आहे. आणि थर्ड, जेव्हा बीटा डीके होतो तेव्हा आपण असं समजतो की न्यूट्रिनो कण उत्सर्जित होत आहे. बीटा डीके होतो तेव्हा काय समजतो आपण की न्यूट्रिनो कण उत्सर्जित होत आहे. त्यामुळे याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर टू. आणि बीटा डीके बद्दलही तुम्हाला एक गोष्ट माहिती की बीटा डीके होतोय म्हणजेच एक इलेक्ट्रॉन बाहेर पडतोय असं आपण समजतो. ठीक आहे, तो याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर टू. आता हा प्रश्न बघा, हा थोडासा अवघड कॅटेगरीतला मी समजेल, अवघड का बरं ते पण तुम्हाला सांगतो. प्रश्न बघा, तापमान वाढीचा परिणाम वायूच्या मित प्रवाहीपणा किंवा स्निग्धता म्हणजे ज्याला व्हिस्कॉसिटी म्हणतात त्याच्यावर कसा होतो. म्हणजे यांनी असं विचारलंय की जर टेम्परेचर वाढलं तर व्हिस्कॉसिटीवर काय परिणाम होतो. ठीक आहे, ओके. व्हिस्कॉसिटी म्हणजे काय, तर एकदम साध्या भाषेत सांगतो, घट्टपणा. ठीक आहे, आता आपण लॉजिक कसं लावतो, जर टेम्परेचर वाढलं तर घट्टपणा कमी व्हायला पाहिजे. जसं की समजा आपण तूप घेतलं, हं तूप हे घट्ट असतं, तुपाला जर तुम्ही हीट दिली तर काय होतं, ते काय होतं, पातळ होतं. म्हणजेच काय, व्हिस्कॉसिटी तशी कमी व्हायला पाहिजे. पण इथं त्यांनी विचारलंय कशाबद्दल, तुमच्या वायूबद्दल. तर वायूबद्दल हा फॉर्म्युला थोडासा वेगळा आहे. काय होतं, जेव्हा तुम्ही टेम्परेचर वाढवतात तेव्हा जी वायूची व्हिस्कॉसिटी ती पण काय होते, वाढते. तो ऑप्शन नंबर एक हे तुमचं उत्तर आहे. पुढे जाऊया, पुढचा प्रश्न बघा, पंचावन्न नंबर. काय आहे, अवघड आहे खरंच प्रश्न. का मी हे सांगेल, कारण की याच्यासाठी फॉर्म्युलेची गरज आहे मित्रांनो. जो किंवा ज्याने बारावी आणि अकरावीचं पुस्तक वाचलंय त्यालाच हा प्रश्न सॉल्व्ह झाला असेल. जनरली हा अवघड कॅटेगरीतला प्रश्न होता, सो टेन्शन घ्यायची गरज नाही. एकाच पदार्थाच्या दोन रॉडच्या लांबी आणि त्रिज्येचे गुणोत्तर एकास दोन आणि दोनास तीन आहे. जर रॉडच्या दोन्ही टोकांमधील तापमानातील फरक समान असेल तर उष्णता प्रवाहाचे गुणोत्तर किती असेल? ऑप्शन बघा, तीनास दोन, चारास तीन, एकास तीन, आठास नऊ. आता मी इथे तुम्हाला काही सॉल्व्ह करून देत नाहीये, म्हणजे त्याचा खूप मोठा फॉर्म्युला आहे, पाय आर स्क्वेअर एल असा बराच काही मोठा फॉर्म्युला आहे, तो मी तुम्हाला काय आता देत नाही इथे. एवढंच लक्षात ठेवा, याचं उत्तर आहे आठास नऊ. ठीक आहे, पुढे जाऊया, छप्पन नंबर. हा पण अवघडच प्रश्न समजण्यात येईल. का बरं, कारण की हे जे नेटवर्क आहे छप्पन नंबरच्या प्रश्नामधलं, हे जे नेटवर्क आहे तुमचं, हे सगळं हे आधी तुम्हाला सॉल्व्ह करावं लागेल. हे सॉल्व्ह केल्यानंतर तुमचं एक अशा पद्धतीने, ओके, दोन व्होल्ट, आणि इथे एक इफेक्टिव्ह रेझिस्टन्स येतो, बरोबर आहे. तो जो इफेक्टिव्ह रेझिस्टन्स आहे म्हणजे आपल्याला जनरली फॉर्म्युला माहिती आहे V is equal to I R आहे, ठीक आहे. व्होल्टेज किती आहे? दोन आहे. इथे तो रेझिस्टन्स येईल, तुम्ही तो कॅल्क्युलेट कराल, इथे काहीतरी तो दोन येतो, ठीक आहे. दोन डिवायडेड बाय दोन होतं is equal to I, I किती येतो? एक अँपियर. बऱ्याच मुलांना आता मी हे जे काय फास्टमध्ये केले हे समजणार नाही मित्रांनो, हे खरंच अवघड होता हा प्रश्न. हा तुम्हाला नसेल जरी आला तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण की हे सॉल्व्ह करणं, कारण की हे पॅरलल नेटवर्क आहे, मग ते पॅरललचं नेटवर्क परत सिरीजमध्ये जातं, सिरीजचं नेटवर्क परत पॅरलल, आणि त्याचं कॉम्बिनेशन करून तुम्ही एक रेझिस्टन्स मिळवता. तो रेझिस्टन्स तुमचा पॅरलल असतो कसल्याला? दोन व्होल्टला. मग ते V is equal to I R मध्ये टाकायचं आणि त्याने उत्तर मिळवायचं. एवढी लॉंग प्रोसिजर होती. तर तुम्ही एवढंच लक्षात ठेवायचं की याचं उत्तर आता एक अँपियर आहे, ऑप्शन नंबर चार. ठीक आहे, हा पी वाय क्यू आहे बघा काय, सायट्रस लिंबूच कॅन्कर हा रोग कोणत्या प्रकारच्या रोगजनकामुळे किंवा पॅथोजनमुळे होतो? ओके, इथे बघा जीवाणू, बुरशी, विषाणू आणि नेमॅटोड. तर तुम्हाला हे माहिती आहे, हा पी वाय क्यू आहे, तो त्याचं उत्तर आहे बॅक्टेरिया किंवा ज्याला तुम्ही जीवाणू म्हणता. पुढे अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न, हा मी असं समजेल की हा लॉजिक बेस होता. ठीक आहे, तुम्ही जनरली जेव्हा वनस्पतींचा अभ्यास करता तेव्हा तुम्ही काय ऐकलं असेल का रे, पॅरेनकायमा, कोलेनकायमा, हे ऐकलंय का रे? हे काय आहे? वनस्पतींचे टिश्यू आहे, बरोबर आहे. हे काय आहे? वनस्पतींचे टिश्यू आहे. तर त्या रिलेटेडच आहे हा प्रश्न. बघा, the category of sclereids are dash dash, म्हणजे हे जे स्क्लेराइड्स आहे म्हणजे याच्या कॅटेगरी विचारलेल्या, म्हणजे जो टिश्यू आहे वनस्पतींचा जो स्क्लेराइड नावाचा जो टिश्यू आहे त्याच्या कॅटेगरी विचारल्या. ठीक आहे, जरी तुम्हाला येत नसता तरी तुम्ही काय करायला पाहिजे होतं, हा शब्द आहे ना, हा शब्द आन्सरमध्ये शोधायचा. मला इथे दिसतोय, मला इथे दिसतोय, मला इथे दिसतोय, इथे दिसतोय का नाही, मग हे उत्तर नाही, म्हणजे ए बी आणि डी. मग माझं उत्तर काय पाहिजे, ए बी डी. इथे दिसतंय का? ऑप्शन नंबर तीन ला माझं उत्तर येऊन जातं. म्हणजे तुम्हाला हे काय हे माहिती नव्हतं तरी पण तुम्ही उत्तर आणू शकत होता. तो ऑप्शन नंबर तीन हे आपलं उत्तर. पुढे जाऊया, एकोणसाठ नंबर फॅक्च्युअल नेचरचा प्रश्न आहे. बघा, stomata will open if there is a accumulation of following element in the guard cell. असं समजा ही गार्ड सेल आहे, ही गार्ड सेल आहे, असं एक्स वाय झेड तुम्ही समजा. त्यांनी काय विचारलं आहे की स्टोमाटा, वनस्पतीचा स्टोमाटा ओपन होईल किंवा जो पानावर असतो तो स्टोमाटा ओपन होईल, केव्हा ओपन होईल, जेव्हा खालीलपैकी कोणत्या इलेमेंटचं ॲक्युमुलेशन वाढेल तेव्हा? मग इथं उत्तर आहे मित्रांनो तुमचं पोटॅशियम. कळलं? जेव्हा पोटॅशियमचं खूप ॲक्युमुलेशन वाढेल ना मित्रांनो तेव्हा स्टोमाटा ओपन होईल. हाच प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. ऑप्शन नंबर टू दोन हे तुमचं उत्तर आहे. हा सोपा एक कॅटेगरीतला प्रश्न येईल, बघा कसा. स्पायरोगायरा या शैवाला संबंधी खालीलपैकी कोणते विधाने अचूक आहे? म्हणजे मला बरोबर विचारलंय, ठीक आहे. पहिलं स्टेटमेंट, सामान्यतः त्याला तलावातील घाण असे म्हणतात, बरोबर आहे. ते सागरी पाण्यामध्ये वाढते, नाही, ते गोड्या पाण्यामध्ये वाढते. आणि जरी तुम्हाला माहिती नव्हतं तरी तुम्ही लॉजिक काय लावायला पाहिजे होतं, तलाव सांगितलं इथं, आणि तलाव हा जनरली कोणत्या शुद्ध पाण्याचाच असतो किंवा गोड्या पाण्याचाच असतो, ठीक आहे. त्याच्या पेशीमध्ये सर्पिलाकार हरित लवके असतात, हेही बरोबर आहे. ते जिग्नोमाटेसी कुटुंबातील आहे, हेही बरोबर आहे. अ क ड हे माझं उत्तर पाहिजे. बघा इथे कुठे अ क ड, ऑप्शन नंबर तीन हे माझं उत्तर आहे, ठीक आहे. पुढे जाऊया. आयोगाला हा खूप प्रश्न आवडतो, जसं तुम्हाला माहिती अफू आणि गांजा या दोन गोष्टी लक्षात ठेवा, ठीक आहे. आता तुम्ही सांगा बरं का की हे जे मारिजुआना ना त्याला मराठीत काय म्हणतात? मी तुम्हाला हे दोन सांगितले, अफू म्हणतात का गांजा म्हणतात, तुम्हीच मला सांगा. प्रश्न बघा काय विचारला, कोणत्या झाडाचे फुले, पाने व बिया वापरून मारिजुआना हे अंमली पदार्थ तयार करतात? तर कोणत्या मित्रांनो, कॅनॅबिस सॅटायवा, हे लक्षात ठेवायचं, कॅनॅबिस सॅटायवा. तुम्ही मला याला मराठीत काय म्हणतात एवढं सांगा फक्त. मी तुमच्या समोर दोन ऑप्शन दिलेले आहेत आणि दोघांपैकीच एक कॉल केलं जातं त्याला, ठीक आहे. ओपियम पॉपी हे आणि या दोघांचा कसा संबंध आहे हेही सांगायचं, कारण की हे रिपीट झालेलं आहे. तिसरं निकोटिना म्हणजे आपली तंबाखू आहे, सो हा काय ऑप्शन येत नाही आणि मी ऑलरेडी तुम्हाला इथे उत्तर सांगितलेले. पुढे जाऊया. पासष्ट नंबरचा प्रश्न, अवघड नाही म्हणता येणार पण पीवायक्यू ला रिलेटेड आहे. कसा, त्यांनी काय विचारलंय बघा, प्रोकॅरियोट मधील अनुवांशिक कोडमधील एन फॉर्मिल मिथिओनिन साठी प्राथमिक कोड कोणता? त्यांनी ना मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट माहिती असेल, काही सिलेक्टेड प्राथमिक कोड आहे बरं का, त्यातील एन फॉर्मेलिन मिथिओनिन साठी प्राथमिक कोड कोणता आहे? तर प्राथमिक कोड वर आयोगाने एकदा प्रश्न विचारलेला आहे, तर त्यांनी ते तीन कोड दिले होते, तर ते तुमचे पाठ पाहिजे, ओके. त्यातील एक कोड एक कोड त्यांनी इथं दिलेला आहे बघा, T T G G G C C U G A U G. तर ऑप्शन नंबर चार ए यू जी हे त्याचं उत्तर आहे. पुढे जाऊया.
हा प्रश्न पण सोपा आहे, एलिमिनेट करायला इझी. बघा त्रेसष्ट नंबरचा, खालीलपैकी हार्मोन्सचा कोणता संच मासिक पाळीचे नियमन करतो? फिमेलमध्ये जे मेन्स्ट्रुअल सायकल येतं त्याला रेग्युलेट करणारे हार्मोन कस कोणते हे आयोगाने तुम्हाला विचारलेले. बघा F S H, L H, oestrogen, progesterone, oestrogen, testosterone, L H, corticosterone, cortisol, oestrogen, progesterone, F S H, dihydrotestosterone, oestrogen, progesterone, F S H. Eliminate करायचे कसं? मला एक गोष्ट माहिती, मला टेस्टोस्टेरॉन नाही घ्यायचे, ठीक आहे. इथे टेस्टोस्टेरॉन मी घालवले, इथे समजा हे घालवले, मला दोघांमधून एक उत्तर मिळवायचे, ठीक आहे. तर इथं तुमचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर एक, F S H, L H, oestrogen आणि प्रोजेस्टेरॉन. ठीक आहे, पुढे जाऊया. चौसष्ट नंबरचा प्रश्न, हा पण पी वाय क्यू रिलेटेड आहे, पण हा I think M P S C मेन्सला विचारलेला आहे. बघा, मानवी जिनोम प्रकल्प एकोणीसशे नव्वदचे मुख्य उद्दिष्ट हे होते. नाईन्टीन नाईन्टी एक ह्युमन जिनोम प्रोजेक्ट आहे बरं का, ह्युमन जिनोम प्रोजेक्ट जो की कंप्लीट झालेला आहे. ओके, कंप्लीट झालेला आहे. त्यात काय करणार होते माहिती आहे का ते, हे मानवातले जे जिनोम आहे ना त्याचा अभ्यास करणार होते. ठीक आहे, आता ऑप्शन बघा, पहिला नंबर ऑप्शन, मानवातील वीस हजार ते पंचवीस हजार जनुके ओळखणे, डीएनए मधील पाच बिलियन बेस पेअर्सचा क्रम निश्चित करणे, नव्याने प्राप्त जिनोमिक ज्ञानाचा संशोधन व औषधी शास्त्रात समावेश करणे, प्राण्यांचे क्लोनिंग विकसित करणे. आता जनरली ना मित्रांनो मानवी जिनोम आहे, बरोबर आहे, त्यामुळे प्राण्यांचा काही संबंध येणार नाही. तुम्ही एक ऑप्शन कट केला, ड. पुढे आता इथे ना पाच बिलियन नाही हा, इथे I think तीन बिलियन आहे. ही फॅक्ट तुम्हाला माहिती पाहिजे होती. तो तुमचं जे बी आहे ते आपोआप रॉंग येतं. ठीक आहे, तो मी काय केलं, ब घालवलं, ड घालवलं, ब गेलं, ड गेलं, ब गेलं, मला या दोघांमधून ऑप्शन निवडायचं आहे. आणि हे जनरलाइज स्टेटमेंट आहे बघा, नव्याने प्राप्त जिनोमिक ज्ञानाचा संशोधन व औषधी शास्त्रात समावेश करणं. सो माझं क बरोबर आहे. सो ऑप्शन नंबर दोन हे माझं आपोआप उत्तर येतं, जरी तुम्हाला अ माहिती नसलं तरी पण. ठीक आहे, नेक्स्ट हा प्रश्न बघा, व्यावसायिक तंतूच्या उत्पादनात लोकरीला पर्याय म्हणून खालीलपैकी कोणाचा वापर केला जातो? डॅक्रॉन, टेफ्लॉन, पॉली ॲक्रिलोनायट्राईल आणि कॅप्रोलॅक्टम. इंग्लिशमध्ये वाचू. Which of the following is used as a substitute for the wool production of the commercial fibers? Dacron, Teflon, polyacrylonitrile आणि कॅप्रोलॅक्टम. ठीक आहे, तर मित्रांनो इथे तुमचं उत्तर आहे पॉलीॲक्रिलोनायट्राईल. ठीक आहे, आता टेफ्लॉन तुम्हाला माहिती काय असतात, टेफ्लॉन हे तुमचे हीट रेझिस्टन्स असतात, हीट रेझिस्टंट, म्हणून तुमचे जे भांडी त्याच्या इथे एक ब्लॅक कलरचा हँडल असतं बघा, ते जनरली तुमच्या टेफ्लॉनने बनलेलं राहतं. तर इथे तुमचं उत्तर आहे कोणतं? पॉली ॲक्रिलो नायट्रिल. वूलला तुम्ही काय केलंय? रिप्लेस केलेलं आहे. पुढे जाऊया. हा प्रश्न बघा, हा प्रश्न इंटरेस्टिंग आहे. आता आयोग काय उत्तर देतो हे आपल्याला बघावं लागेल, पण तरी बघूया. सहासष्ट नंबर, खालीलपैकी कोणत्या औषधांचे वर्गीकरण वेदना शामक व ज्वर शामक असे केले जाऊ शकते? आता ज्वर शामक म्हणजे माहिती का मित्रांनो, ताप कमी करणारे. आता ताप कमी करणारे जर तुम्हाला विचारलं तर पहिलं तुमच्या डोक्यात येतं काय? पॅरासिटामॉल. ऑप्शन मध्ये शोधायचं पॅरासिटामॉल कुठे आहे? ऑप्शन नंबर डी ला आहे. ऑप्शन नंबर डी कुठे आहे? दोन ठिकाणी. ठीक आहे, पुढे बघा, मग ए आणि डी किंवा डी, म्हणजे डी तर शुअर आहे, मला ए ला कन्फर्म करायचंय. वेरोनल, वेरोनल कशासाठी वापरतात माहिती का? गुंगी द्यायला वापरतात, हे लक्षात असू दे. माझ्या मते ऑप्शन डी हेच फक्त उत्तर येईल, पण काही ठिकाणी आयोग कदाचित हे पण देऊ शकतं. तो मी तर कन्फर्म आहे, म्हणजे मला तर असं वाटतंय की डीच देईल, पण आयोग कदाचित ए आणि डी देऊ शकतं, कारण की कुठल्याही गोळीमध्ये थोडेफार कंटेंट दुसरे असू शकतात असं आयोगाचं इन्क्लुझिव्ह म्हणणं असू शकतं. ठीक आहे, पण माझ्या मते ऑप्शन नंबर चार हेच तुमचं उत्तर. पुढे जाऊया. हा हा सोपा कॅटेगरीतला प्रश्न येतो बघ. तुम्हाला शुगर्स माहिती असेल, हो, कशी असते? मोनोसॅकराइड, डायसॅकराइड, पॉलिसॅकराइड. ठीक आहे, मोनोमध्ये कोणते येतात? ग्लुकोज आणि फ्रुक्टोज. ओके, डाय डायमध्ये कोणते येतात? मसाला, ही ट्रिक माहिती तुम्हाला. ओके, कोणती? माल्टोज, सुक्रोज आणि लॅक्टोज, बरोबर आहे. आणि पॉलीमध्ये बाकीचे. बर, पुढं इथे बघा, जोडा लावा, मोनोसॅकराइड, डायसॅकराइड, ट्रायसॅकराइड, पॉलिसॅकराइड. मोनोसॅकराइड मला माहिती कोणती आहे? ग्लुकोज, मी शोधणार एला तीन. ठीक आहे, डायसॅकराइड मी काय शोधणार? डायसॅकराइड सुक्रोज, सुक्रोज कुठे आहे? ब ला चार. दोनच जोडा लावा बघा, अ ला तीन, ब ला चार. कुठे बाकीकडे मॅच होतोय का? नाही मॅच होतोय. ऑप्शन नंबर चार हे तुमचं उत्तर आहे. म्हणजेच काय, क ला एक आहे, ट्रायसॅकराइड काय? रेफिनोज, आणि ड ला दोन आहे, ड ला म्हणजे काय? पॉलिसॅकराइड काय? स्टार्च आहे. ठीक आहे, सो ऑप्शन नंबर चार हे तुमचं उत्तर आहे. यासाठी ती ट्रिक होती. पुढे जाऊया. सोपा प्रश्न, हायड्रोजनचे समस्थानिके व त्यांचे अनुक्रमे वस्तुमान गुणोत्तर डॅश डॅश आहे. हायड्रोजनचे तीन समस्थानिके म्हणजेच हायड्रोजनचे तीन आयसोटोप्स आहेत. ओके, कोणते? हे बघा मी लिहून देतो.
ज्याला आपण असं म्हणतो हायड्रोजन, ड्युटेरियम, ट्रिटियम. ओके, हा प्रश्न पण आयोगाने याच्या आधी विचारलेला आहे, थोडासा फिरून विचारलेला आहे. बघा इथे माझं उत्तर काय पाहिजे, ड्युटेरियम ट्रिटियम. दिसतंय का परत कुठे? ड्युटेरियम प्रोटियम नाही, ड्युटेरियम ट्रिटियम पाहिजे नाही. इथे काय आहे? प्रोटियम ट्रिटियम. म्हणजेच माझं one two three one two three option number चार हे माझं उत्तर आहे. ठीक आहे, मी थोडंसं फास्ट सांगतोय का, कारण की इथे जर मी सगळंच एक्सप्लेन करायला लागलो तर थोडा टाइम लागेल. पुढे बघा एकोणसत्तर नंबरचा प्रश्न, ऊर्जा उत्पादनासाठी खालीलपैकी कोणता पर्याय कोणत्याही स्वरूपात कार्बनचा वापर करीत नाही? म्हणजेच जे खाली स्रोत दिले त्यांच्यामध्ये कार्बन नकोय मला. ठीक आहे, बघा लाकडात कार्बन असतं असतं, बायोगॅसमध्ये असतं असतं, कोळशात असतं असतं. म्हणजे खालीलपैकी असा कोणता पर्याय ज्याच्यात कार्बन नाहीये पण आपण ऊर्जा उत्पादन करतो, तो कोणता आहे? भूऔष्णिक स्रोत. क नंबरचा ऑप्शन मला शोधायचा आहे, ऑप्शन नंबर तीन हे माझं उत्तर आहे. भूऔष्णिक तुम्हाला माहिती असेल, आपण काय करतो, जमिनीच्या खालची जी हीट आहे तिचा वापर करून एनर्जी जनरेट करतो. ठीक आहे, ती कशी काय आता मी नाही सांगत तुम्हाला, फक्त एवढं लक्षात ठेवा की ऑप्शन नंबर तीन हे तुमचं उत्तर आहे. पुढे जाऊया आपण एक सोपा प्रश्न सत्तर नंबरचा. हे बघा, मॅग्नेशियम क्लोराईड ह्या संयुगाची निर्मिती होताना मॅग्नेशियम व क्लोरीनच्या अणूमध्ये कोणता रासायनिक बंध तयार होतो? आन्सर म्हणजे तुम्ही ऑप्शन पाहूच नका, मी सांगतो तुम्हाला. मॅग्नेशियमची व्हॅलेन्सी किती रे मित्रांनो? दोन आहे. क्लोरीनची किती रे? एक आहे. ठीक आहे, मग आपण इथे काय केलंय, मॅग्नेशियम क्लोराईडच्या बाबतीत M G C L two असं घेतो, म्हणजेच मला एक कळलं एम जी बरोबर मी दोन सी एल देणार आहे, याची व्हॅलेन्सी एक आहे, याची व्हॅलेन्सी एक आहे आणि याची किती आहे? दोन आहे. म्हणजे हा काय करेल, याला एक इलेक्ट्रॉन देईल आणि हा याला एक इलेक्ट्रॉन देईल. असं करून ते काय करतात माहिती का, आयोनिक बॉन्ड निर्माण करतात. आधी तर आयन निर्माण करतात, नंतर आयोनिक बॉन्ड निर्माण करतात आणि अशा प्रकारे तुमचं काय होतं, M G C L two create होतं. कशाने? आयोनिक बॉन्डने. मला आयनिक बंध ऑप्शन बी हे शोधायचं आहे, कुठे आहे? ऑप्शन नंबर चार. ठीक आहे मित्रांनो, एवढा आपला सायन्सचं एक्सप्लेनेशन होतं. सायन्सचा माझ्या मते जो सेक्शन होता तो मीडियम टफ टू टफ कडे होता. ठीक आहे, इझी तर नक्कीच नव्हता. म्हणजे मला असं वाटतं जर एखाद्या मुलाला बारा किंवा तेरा प्लस मार्क येत असतील तर त्याचा सायन्सचा अभ्यास चांगला आहे असं मला वाटतं. ठीक आहे, बाकी आन्सर की किंवा बाकी काही बाबत आपण नंतर स्टेटमेंट करूच. तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.